आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावचे युवा पत्रकार दत्तात्रय घोलप यांना नुकताच समाजरत्न पुरस्कार मिळाला. तसेच त्यांची संगमनेर तालुका मराठी ग्रामीण पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी एकमतानं निवड झाल्याबद्दल तळेगाव दिघे येथील नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. याप्रसंगी नवदुर्गा तरुण मित्रमंडळाचे निलेश भाऊ दिघे, संजय मेढे, श्रीपाद मिसाळ, विजय दिघे, भाऊसाहेब दिघे, संजय दिघे, आशिष दिघे, अक्षय शिंदे, सागर पाडेकर, रितेश दिघे, सीताराम जोरवेकर, ऋषी मेढे, ऋषी दिघे आदींसह मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. यावेळी उपस्थित मित्रपरिवाराने त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमचे मित्र दत्ताभाऊ घोलप यांची संगमनेर ग्रामीण पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नवदुर्ग मित्रमंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच निलेश भाऊ दिघे, संजय भाऊ मेढे, श्रीपाद भाऊ मिसाळ, आशिष दिघे, ऋषी दिघे, संजय दिघे, आशिष, अक्षय शिंदे, सीताराम जोरवेकर, ऋषी मेढे, रितेश दिघे या आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
स्तरीय मानवाधिकार संघटना व पत्रकार ग्रामीण संघटनेच्या उपाध्यक्षपदी दत्तात्रय भाऊ घोलप यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. तसेच नवदुर्ग तरुण मित्र मंडळातर्फे त्यांचा छोटासा सत्कार झालेला आहे व ते सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं भरपूर असं योगदान असतं व आमच्या तरुण मित्र मंडळामध्ये ते सक्रिय सदस्य म्हणून फार जोमाने काम करतात, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.